नमस्कार मित्रांनो, Shree samarth goat farm या यूट्यूब चॅनलवर आपला स्वागत आहे. मी अनेकदा म्हणत असतो की मित्रांनो, शेळीपालन ही नोकरीपेक्षा चांगला व्यवसाय आहे. तर ते कसं ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही जर आपलं या आधीचे व्हिडिओ जर पाहिला असेल तर तुम्हाला माहीतच असेल की आपले जवळपास एक पंचवीस शेळ्या आहेत आणि हे तुम्ही पाहू शकता दहा बोकडं आहेत हे. आणि इकडच्या बाजूला तुम्ही पाहत असाल की हे बारा करडं आहेत. हे तुम्ही पाहू शकता, हे बारा करडं आणि तिकडचे दहा बोकडं. आणि त्या पुढे जाऊन तिकडच्या बाजूला अजून हे सात पाटे आहेत मोठ्या आणि दोन ब्रिडरचे बोकडं. अशा पद्धतीने आपल्याकडे एक पंचवीस मोठ्या शेळ्या आहेत आणि दोन मोकडे मोठे ब्रिडरचे बोकडं आणि घरामध्ये एक तीस ते चाळीस हे लहान करडं असतात असत असतात. तर आत्ता आपण पाहणार आहोत की आपला मुद्दा शेळीपालन ही नोकरीपेक्षा चांगला व्यवसाय कसा आहे. तर पहिलं आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे शेळीपालनामध्ये आपल्याला जर पैशाची गरज पडली तर आत्ता आपण ताबडतोब हे जवळपास दहा बोकडं आहेत, यामध्ये एखादं बोकडं विकतोय आणि आपल्याला आत्ता तात्काळ पैसे मिळून जातात. पण नोकरीमध्ये आपलं महिना कंप्लीट झाल्याशिवाय पगार आपल्या हातामध्ये मिळत नाही. जर थोडं पैसे जास्त पाहिजे असेल तर याच्यामधले दोन बोकडं विकायचं, अजून जास्त पाहिजे असेल तर चार बोकडं विकायचं. जर पन्नास साठ सत्तर हजार रुपये जर पाहिजे असेल तर आपण या सगळ्या दहाच्या दहा बोकडंसुद्धा विकून आपल्याकडे जवळपास पैसे मिळू शकतात. तर तुम्ही ह्या दहा बोकडं तुम्ही पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात आलं असेल की ह्या दहा बोकडांचं जवळपास आपल्याला आत्ता जरी आज जरी विकलो तर सत्तर हजारच्या वरती आपल्याला पैसे मिळतील. म्हणजे एक बोकड आपल्याकडून जवळपास सात हजारच्या वरती किमतीने जाणार आहे. म्हणजे आपल्याला पैसे जेव्हा पाहिजे असेल तेव्हा मिळू शकतात. आणि या सात या दहाच्या दहा जरी बोकड आपण विकलो तरी आपल्याकडे पूर्णपणे शेळ्या कमी होतील का, तर बिलकुल नाही मित्रांनो. ह्या बोकडं जरी आपण आत्ता जरी विकलो त्याच्या पाठीमागे इकडं आपलं परत लहान करडं हे आहेतच, हे तुम्ही पाहू शकता. पद्धतीने शेळीपालनामध्ये एक सायकलच असते. मोठ्या बोकडं विकलो तर परत लहान येणारच आहेत, परत त्याच्यानंतर परत शेळी येणारच आहेत, हे सायकल असणारच आहे. आणि दुसरा मुद्दा पाहायला गेलो तर मित्रांनो, शेळी पालनामध्ये ही आपल्या घरामध्ये व्यवसाय असते, आपल्या शेतामध्ये असते, म्हणून आपलं खर्च कमी होतंय. जर आपण नोकरी करायचं म्हणलं तर नोकरीनिमित्त आपण शहरामध्ये किंवा लांबच्या ठिकाणी जावं लागणार आहे आपल्याला. जर लांब एखाद्या सिटीमध्ये, शहरामध्ये किंवा लांबच्या ठिकाणी जर आपण नोकरीसाठी गेलो तर त्या ठिकाणी आपल्याला मेससाठी खर्च होणार आहे, आपल्याला तिथं राहण्यासाठी रूम भाडं जाणार आहे, त्याचबरोबर वाहतूक खर्चसुद्धा होणार आहे. आणि तेच जर आपण आपल्या गावामध्ये आपल्या घरामध्ये शेळीपालन जर केलो तर आपलं वाहतूक खर्च वाचणार आहे, मेसचं खर्च वाचणार आहे, त्याचबरोबर घरभाडा वाचणार आहे.
आणि तिसरा मुद्दा जर पाहायला गेलो तर नोकरीनिमित्त केवळ नोकरीसाठी आपण आपले मित्र, नातेवाईक सगळे आपले गाव सोडून लांबच्या गावाला जावं लागणार आहे आपल्याला. नोकरीसाठी आपण गेल्यानंतर ना जर त्या ठिकाणचा जो मॅनेजर असेल, बॉस असेल, कोणी असेल, त्यांनी जर रजा दिले तरच आपण आपल्या गावी येऊ शकतोय. आणि आपल्या गावाला आल्यानंतर सुद्धा पाहुण्यासारखं दोन दिवस राहायचं आणि परत जायचं. आणि आपल्या गावाला यायचं असेल तरीसुद्धा त्या मॅनेजरची, त्या सुपरवायझरची आपल्याला परवानगी घ्यावं लागणार आहे. त्यापेक्षा जर आपण शेळीपालन केलो तर हे आपल्या गावामध्ये असणार आहे, आपल्या घरामध्ये असणार आहे, आपल्या शेतामध्ये असणार आहे. त्यामुळं आपण आपल्या पाहुण्यामध्ये, नातेवाईकामध्ये, मित्रामध्ये असणार आहोत, आपल्या घरामध्ये आपल्या आईवडिलांसोबत असणार आहोत. आता चौथं मुद्दा पाहायला गेलं तर मित्रांनो, आपलं शेळीपालन व्यवसाय ही आपल्या शेतामध्ये असणार आहे. म्हणजे आपल्या शेतातलं जे सात्विक खाद्य आहे, सात्विक आहार आहे ते आपल्याला मिळणार आहे. आपलं घरातलं चुलीवरचं केलेलं स्वयंपाक आपल्या आपल्याला खायला मिळणार आहे. आणि ते जर आपण नोकरीला गेलो तर आपल्याला सात्विकपणा मिळणार नाही, त्यामध्ये आपलं घरामधलं अन्न मिळणार नाही. त्यामुळं आज पाहायला गेलो तर जवळपास जे नोकरदार वर्ग आहेत त्यामध्ये सत्तर टक्केपेक्षा जास्त लोकांना आज शुगर किंवा बी पी असलेले आपल्याला सर्रास पाहायला मिळत आहेत. पण त्या तुलनेने जर शेतकरी तुम्ही पाहायला गेला तर जवळपास सत्तर टक्के शेतकऱ्यांना बी पी, शुगर यासारखे आजार नाहीत. आता पाचवा मुद्दा पाहायला गेलो तर मित्रांनो, नोकरी करत असताना आपण एका ठिकाणी एका खुर्चीवर बसून काम करत असल्यामुळे आपलं व्यायाम होणार नाही. व्यायाम जर नाही झालं तर आपलं पोट ही पुढे येणार आहे. मग त्यासाठी आपल्याला पुन्हा पैसे देऊन जिम जिम लावावं लागणार आहे. मग जिमसाठी परत वेळ काढून जिमला जावं लागणार आहे पैसे देऊन. त्यापेक्षा आपण जर शेती किंवा शेळीपालन जर केलो तर आपलं व्यायाम हे आपोआप होणार आहे, आपलं कष्ट असणार आहे, आपलं मेहनत असणार आहे, त्यामुळं आपलं व्यायाम आपोआप होणार आहे. त्यामुळं आपल्याला जिम करण्याची किंवा जिमला पैसे देऊन जिमला जाण्याची वगैरे काही गरज पडणार नाही. आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे नोकरी करत असू जर आपण असेल तर आपण दुसऱ्यांच्या हाताखाली आपल्याला काम करावं लागणार आहे. म्हणजे आपलं बॉस कोणीतरी असणार आहे, त्यांची परवानगी घेऊन आपल्याला काम करावं लागणार आहे. तेच जर आपण शेळीपालन जर करत असू तर आपण या ठिकाणी बॉस असणार आहे, आपण या ठिकाणी मालक असणार आहे. म्हणून आपल्याला जसं वाटेल तसं आपण काम करू शकतोय. आपल्याला या व्यवसायामध्ये वेळेची बंधन नसणार आहे. जर आपण अर्धा तास एखाद्या वेळेस लवकर काम केलो तरीही काही फरक पडणार आहे नाही. जर एखाद्या वेळेस एक अर्धा तास उशिरा काम केलो तरीही काही फरक पडणार नाही. पण नोकरीमध्ये आपल्याला वेळेला महत्त्व द्यावं लागणार आहे, वेळेवर त्या ठिकाणी कामाला जावं लागणार आहे. ही गोष्ट आपण लक्षात घेतलं पाहिजे. म्हणून मित्रांनो, शेती किंवा शेळीपालन ही नोकरीला कधीही ऐकत नाही. शेती असो किंवा शेळीपालन असो, कधीही नोकरीपेक्षा चांगला व्यवसाय आहेत. परंतु शेतीमध्ये काय आहे की मित्रांनो, शेतीला शेतीमधले जे शेतमाल आहे त्याला हमीभाव नसल्यामुळे आपल्याला नुसतं जर आपण शेती करायला गेलो तर तोटा होण्याची शक्यता आहे. म्हणून आपण शेतीला जर जोडधंदा म्हणून शेळी पालनासारखे जर एखादा जोडधंदा केलो तर शंभर टक्के आपल्याला शेतीसुद्धा परवडणार आहे. आणि त्यापुढचा आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मित्रांनो, शेती असो किंवा शेळी पालन असो, या व्यवसायाला कधीही मरण नाही, म्हणजे कधीही ही व्यवसाय बंद पडू शकत नाही, बंद पडणार नाही. कारण आपण जोपर्यंत जेवणार आहोत, जोपर्यंत खाणार आहोत, जोपर्यंत पिणार आहोत तोपर्यंत आपलं शेळीपालन किंवा शेती व्यवसाय चालणारच आहे. आणि माणसाला जीवन जगण्यासाठी खाणं पिणं हे अतिशय आव आवश्यक गोष्ट आहे. म्हणून जर आपण नोकरी करत असू तर नोकरी कधीही जाईल हे सांगता येत नाही. दोन हजार वीस एकवीस बावीसमध्ये जर तुम्ही पाहिला असेल तर कोरोना आला होता. कोरोनाच्या काळामध्ये बऱ्याच लोकांच्या नोकरी गेले होते, सगळे लोक गावाकडे आले होते, शेती करायला लागले होते. शेतीला त्या त्यावेळेस प्रचंड स्कोप आला होता. आता पुन्हा एखादा जर आजार आला तर पुन्हा शेतीला स्कोप येणार आहे, शेळीपालनाला स्कोप येणार आहे, शेतीपूरक व्यवसायाला स्कोप येणार आहे. म्हणून मित्रांनो, शेळीपालन असो किंवा शेती असो कधीही नोकरीला ऐकत नाही. आणि शेळीपालनामध्ये सुद्धा पैसे भरपूर आहेत, शेतीमध्ये सुद्धा पैसे भरपूर आहेत. नोकरीपेक्षा जास्त पैसे आपल्याला शेळीपालनामध्ये आणि किंवा शेतीमध्ये मिळू शकतात. फक्त आपलं नियोजन महत्त्वाचं आहे आणि थोडंसं टेक्नॉलॉजीचा यूज केला पाहिजे. आणि पारंपरिक पद्धती प पद्धतीने शेती किंवा शेळीपालन न करता आधुनिक पद्धतीने शेळीपालन असो किंवा शेती असो जर आपण केलो तर नक्कीच निश्चितपणे आपल्याला त्यामध्ये उत्पन्न जास्त मिळणार आहे, आपल्याला परवडणार आहे, आपलं नोकरीपेक्षा चांगलं उत्पन्न त्यामध्ये मिळणार आहे. तर मित्रांनो, मला एवढंच सांगायचं आहे की आपलं आरोग्याचा विचार करता, आपल्या सात्विक आहाराचा विचार करता आणि आपल्या पाहुणे रवळे मित्र परिवार आणि आपले कुटुंब, आपल्या आईवडिलांना सोडून न जाता जर आपण आपल्या गावामध्येच, आपल्या शेतामध्ये असो किंवा घरामध्ये असो, जर आपण शेळीपालन किंवा केलो किंवा शेतीपूरक व्यवसाय केलो तर आपण त्यामध्ये सुद्धा सक्सेस होऊ शकतोय आणि उत्पन्नसुद्धा चांगला मिळतोय. म्हणून मला तर वाटतंय की मित्रांनो, शेती शे शेळीपालन शेळीपालन आणि शेती ही नोकरीपेक्षा अतिशय चांगले व्यवसाय आहेत. तर तुम्हाला पटत असेल तर तुम्हीही कमेंट करा, तुम्हाला शेती आणि शेळीपालन ही नोकरीपेक्षा चांगले व्यवसाय आहेत असं वाटतंय का किंवा नाही का, काय तुम्हाला काय वाटतं नेमकं ते कमेंट करून मला नक्कीच सांगा. व्हिडिओ जर आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा. अजूनही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि तुमचे मित्र परिवार नातेवाईकामध्ये हा व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान जय किसान.